विश्वास कागद आहे कुठून?
ओके.
आमचे साहेब, हात जोडून तुम्हाला विनंती आहे, शेतकऱ्याचा
हात जोडायची गरज नाही हो. याच्यावर शंभर शेतकरी आता तुमच्या.
दोन हजार चोवीस चा पीक विमा मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे.
तुम्ही आज आंदोलन करण्यात आलं, नेमक्या काय मागण्या होत्या आणि काय?
शेतकऱ्याचा दोन हजार तेवीस चोवीसचा जो पीक विमा बाकी आहे, तालुक्यातील शेतकऱ्याला फक्त वीस टक्के ते पंचवीस टक्के विमा मिळाला आहे. सत्तर पंच्याहत्तर टक्के शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहेत. आणि आम्ही काल आ- एक दोन दिवसापूर्वी आंदोलनाचं आज निवेदन दिलं, तर निवेदन दिलं तर भीतीपोटी तहसीलदार पळून गेलेला आहे. कारण या तहसीलदार जे आहेत, तहसीलदार कलेक्टर असतील, हे भ्रष्ट अधिकारी आहेत. हे राज्य शासनाचे भ्रष्ट अधिकारी आहेत तहसीलदार आणि कलेक्टर. आज तहसीलदार आमच्या आंदोलनापोटी भीतीपोटी पळून गेलेला आहे. तहसीलदारांनी रात्रीच इथून काहीतरी एक रिझर्वेशन केलं असं मला कळालं आणि बाहेर पळून गेले आहेत.
आपण खेकडा आंदोलन सुद्धा याच्यामध्ये उल्लेख केला होता.
नक्कीच आज जर तहसीलदार इथं असते तर त्यांच्या चेंबरमध्ये त्यांच्या अंगावरती आम्ही खेकडे सोडणार होतो. आणि आपल्या माध्यमातून मी आजही सांगू इच्छितो, सांगतो, येणाऱ्या आठ दिवसात जर हा प्रश्न मार्गी लागला नाही तर तहसीलदार आणि कलेक्टर यांच्या चेंबरमध्ये साप सोडू. कलेक्टर हे खेकडा तर एक छोटी गोष्ट आहे, यांच्या चेंबरमध्ये डायरेक्टली साप सोडू.